नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. वसंत सहकारी साखर कारखान्याचे एकशे एक्क्याऐंशी सेवानिवृत्त कामगारांची ग्रॅज्युइटी व सर्व कामगारांचे थकीत वेतन मिळावे यासाठी उमरखेड येथील उपविभागीय अधिकारी यांचे कार्यालयासमोर दिनांक अकरा ऑगस्टपासून आमरण उपोषण चालू आहे. हे कामगार आपल्या विविध मागण्या घेऊन या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पाहूया उपोषणकर्त्यांची प्रतिक्रिया.
आपलं नाव सांगा आणि आपण किती दिवसापासून उपोषणाला?
माझं नाव पी के मुडे, वसंत साखर कामगार युनियनचा मी अध्यक्ष आहे आणि गेल्या तीन दिवसापासून हे कामगार उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे. हे कामगार सगळे सेवानिवृत्त झालेले आहे वसंत सहकारी साखर कारखान्यामधून. तर यांची जे ग्रॅच्युटीची जे कायद्याप्रमाणे द्यायला पाहिजे कारखान्यानं, ते ग्रॅच्युटीची रक्कम कारखान्यानं दिली नाही म्हणून हे एकशे एक्क्याऐंशी कामगार त्यावेळेला कोर्टात गेले, लेबर कोर्टामध्ये, आणि त्या ठिकाणी दोन हजार चौदामध्ये व्याजासह त्यांच्या ग्रॅच्युटीची रक्कम देण्यात यावी अशा प्रकारचा लेबर कोर्टानं यवतमाळ येथून निकाल दिला. आणि त्याच्यानंतर हे कारखाना सुरू करण्यासंबंधाने हा बंद पडला होता सोळा सतरापासून, तर हा सुरू करण्यासाठी कामगारांनीच पुढाकार घेतला आणि मोठं आंदोलन याच्यामध्ये केलं. आणि हा कारखाना सुरू करताना युनियनची कार भाडेपट्ट्यानं देण्याच्या संबंधानं कारखाना की संमती युनियनची लागणार होती म्हणून आमच्या युनियनसोबत बैठक झाली आणि त्याच्यामध्ये असं ठरलं की जे काही कामगारांची देणे बाकी आहे, जी येणे रक्कम आहे कामगारांची, त्याच्यामध्ये ग्रॅच्युटीची रक्कम चार कोटी शहात्तर लाख रुपये एकशे एक्क्याऐंशी कामगाराची ही द्यायला पाहिजे असं लेबर कोर्टाप्रमाणे त्या ठिकाणी करार झाला. व्यावसायिक त्या त्या करारामध्ये होते. त्याच्यानंतर हे आमदार, त्यावेळचे आमदार नामदेवराव ससाने हे यांच्या घरी ही बैठक झाली आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही मिटिंग त्या ठिकाणी झाली होती. तर त्याच्यानंतर हे जे काही करार झाला, हा करार घेऊन मग हायकोर्टामध्ये जे काही कारखान्याचे व्यावसायिक आहेत, सरकारचे जे काही अधिकारी त्याच्यामध्ये पार्टी केलेले होते, जिल्हा बँकेचे काही पदाधिकारी त्याच्यामध्ये होते. असे सगळे मिळून त्या ठिकाणी एक पुरसीस दाखल केलं हायकोर्टामध्ये की आम्हाला या जो काही करार युनियन सोबत झालेला आहे हा करार आम्हाला मान्य आहे, अशा प्रकारचं पुरसीस त्या ठिकाणी दिलं आणि कोर्टाने त्याच्यावर ऑर्डर केली. परंतु आम्ही अनेक दिवसापासून हे म्हणतो आहे की आमची जी काही चार कोटी शहात्तर लाख रुपये आहे ही ताबडतोब आम्हा कामगारांना द्यावी आणि ती भंगार विकून द्यायचं असं ठरलेलं होतं त्यावेळेला. तर जे काही भंगार माल होतं तो भंगार माल त्यांनी विकला, त्याच्यामध्ये एक कोटी रुपये आतापर्यंत जमा झालेले आहे. ते जमा झालेले पैसे आम्हाला मिळावे अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही हे उपोषण सुरू केलेले आहे. त्याचबरोबर जे काही भाडेपट्ट्यानं कारखाना दिला त्या भाडेपट्ट्याची दोन कोटी एकोणचाळीस लाख रुपये अजूनही भाडेकरूंना दिलेले नाही आणि ते व्यावसायिकांना वसूल करायला पाहिजे. आणि जे काही बाकीचे कामगार आहेत, अडीचशे तीनशे कामगार जे आहेत त्यांचा जे काही थकीत पगार आहे तो थकीत पगार त्या भाडेपट्ट्याच्या रकमेमधून वाटप करावा अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं आजचा हा तिसरा दिवस आहे. हे सगळे कामगार सत्तर पंच्याहत्तर बहात्तर वर्षाचे आहेत आणि त्यांच्या जीवाला काही जर धोका झाला तर मोठं वाईट प्रसंग घडू शकते. म्हणून या ठिकाणी जे काही आम्हाला त्यावेळेला राजकीय पुढाऱ्यांनी कारखाना सुरू करण्याच्या संबंधाने आम्हाला सांगितलं, आमच्यासोबत बैठका झाल्या आणि त्याच्यामध्ये जे काही ठरलं ते त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी सुद्धा त्या त्यावेळेच्या राजकीय पुढाऱ्यांनी घेतली होती. परंतु आज या ठिकाणी गेले तीन दिवस हा कोणी याला या ठिकाणी तयार नाही. अशा प्रकारे आम्ही हा उपोषणाचा मार्ग आम्ही अवलंबलेला आहे आणि याच्यामध्ये आम्ही नक्की यशस्वी होऊ अशी मला आशा आहे.